बऱ्याचदा काय होतं माहिती का, की काही जणांना विनाकारण चिडचिड होते, स्ट्रेस यायला लागतो, विनाकारण दुःखी वाटायला लागतं. ते विनाकारण नसतं, त्या पाठीमागचं कारण आपल्याला माहित नाहीये. म्हणजे प्रत्येकाचे पॅटर्न्स ठरलेले आहेत. आता एखादी घटना घडली तर एखाद्या व्यक्तीला समजा भीतीचे पॅटर्न्स असतील त्याला, तर त्याला प्रत्येक घटनेत भीतीच वाटायला लागते, छातीत धडधडच व्हायला लागतं, टेन्शनच यायला लागतं त्याला, आणि त्याला भीतीच वाटायला लागते. ज्या घटनेत त्याला राग यायला पाहिजे तिथं पण त्याला भीतीच वाटायला लागते. काहींचे पॅटर्न असे आहेत की त्यांचे पॅटर्न असे आहेत की त्यांना Hurt होतं, छोट्या छोट्या घटनेत त्यांना Hurt व्हायला लागतं, वाईट वाटायला लागतं, अरे जरा जरी शब्द इकडचा इकडं झाला Hurt होतं, वाईट वाटतं, दुःख होतं. म्हणजे काय, त्यांना काही होऊ दे दुःखच व्हायला लागतं, वाईटच वाटायला लागतं. का म्हणजे जिथं राग यायला पाहिजे, टेन्शन आलं, तिथं पण त्यांना दुःखच वाटतं, वाईटच वाटतं. असं का झालं माझ्या आयुष्यात, जे काय झालं असं का बोलतायत. काहींकडे Anxiety आहे, त्यांना Anxiety यायला लागतं, काहींना दुःखच व्हायला लागतं. प्रत्येकाचे पॅटर्न्स आहेत, लक्षात घ्या. मी असं म्हणत नाही की तुम्ही वेगवेगळे इमोशन नाही, प्रत्येक जण प्रत्येक इमोशन मधनं जातच असतो, पण एक कुठलं तर जे आहे ते स्ट्रॉंग इमोशन असतं. तर तुम्हाला स्वतःला आयडेंटिफाय करायचंय तुमचं स्ट्रॉंग पॅटर्न कोणतं आहे, तुमचं स्ट्रॉंग इमोशन कोणतं आहे, तर ते आयडेंटिफाय करा.